नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता राज्यातील या कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये होणार बदल, मंत्रिमंडळ बैठकीत विशेष वेतनवाढीचा प्रस्ताव, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मंत्रिमंडळ बैठकीत विशेष वेतनवाढीचा हा जो प्रस्ताव आहे तो या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा. आता राज्यातील या कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये होणार बदल, मंत्रिमंडळ बैठकीत विशेष वेतनवाढीचा प्रस्ताव. बघा, no changes will be made to the pay scale of this is employees this is this is employees in the state. सातवा वेतन आयोगानुसार अनेक कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये तफावत होत्या. सदर तफावती दूर करण्यासाठी राज्य सरकारने खुल्लर समितीच्या अनुषंगाने समितीचे गठन करण्यात आले होते. सदर समितीने ज्या पदांच्या वेतन श्रेणीमध्ये तफावती होत्या अशा पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याची शिफारसी केल्या, परंतु अनेक पदांचा विचार खुल्लर समितीमध्ये करण्यात आला नाही. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये रोष वाढला आहे. राज्याचे हिवाळी अधिवेशनादरम्यान महसूल विभागातील तसेच राज्यातील लिपिक संघटना यामार्फत विराट मोर्चा काढण्यात आला आहे. यावेळी सरकारच्या वतीने सकारात्मक आश्वासन देण्यात आले. बघा, महसूल विभाग, खरं तर महसूल विभागातील कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप सुरू होता. यावरच महसूल मंत्र्याच्या सकारात्मक आश्वासनानंतर संप मागे घेण्यात आला. यामध्ये महसूल विभागाचा सुधारित आकृतीबंध मंजूर करणे, विशेष वेतनवाढीचा प्रस्ताव तयार करणे, सुधारित वेतन श्रेणी लागू करणे अशा विविध मागण्यांवर विशेष प्रस्ताव तयार करून मंत्रिमंडळ बैठकीत सादर केला जाणार आहे. बघा, लिपिक कर्मचाऱ्यांचा मोर्चा. राज्यातील लिपिक वर्ग पदांवर चौथ्या वेतन आयोगापासूनच अन्याय झाला असून सुधारित वेतन श्रेणीबाबत खुल्लर समितीने कोणतीही शिफारस केली नाही. यामुळे अधिवेशनांवर लिपिक संघटनांमार्फत विराट मोर्चा काढण्यात आला होता. यावर सरकारने सकारात्मक आश्वासन दिले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी या राज्यातील कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये आता पुन्हा बदल होणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीत हे या ठिकाणी विशेष वेतनवाढीचा प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.